नमस्कार, एम के न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. नगरमधील माळीवाडा येथील समझोता तरुण मंडळ आणि संभाजी कदम परिवाराने माळीवाडा कानडे गल्ली येथील आयोजलेल्या हनुमान चालिसा पठण व भजन संध्या आयोजित केली होती. या प्रसंगी आमदार निलेश लंके यांच्या हस्ते आरती करण्यात आली. यावेळी शिवसेना शहर प्रमुख संभाजी कदम, शहर बँकेचे संचालक शिवाजीराव कदम, माजी महापौर सुरेखा कदम, नगरसेवक योगीराज गाडे, माजी महापौर अभिषेक कळमकर, मंगलभक्त सेवा मंडळाचे राजाभाऊ कोठारी आदींसह भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी संभाजी कदम म्हणाले की भगवान हनुमान शिवाचा अवतार मानले जाणारे असून स्वतः जय हनुमान हे ऊर्जा आणि शक्तीचे प्रतीक मानले जातात. त्यांची मनोभावनेनं पूजा केल्यानं भक्तांच्या जीवनात सुख समृद्धी नांदते आणि सर्व संकटे दूर दुःख होतात. गेल्या महिनाभरापासून शहरात सुरू असलेल्या हनुमान चालिसा कार्यक्रमाने सर्वत्र भक्तिमय वातावरण निर्माण झाले. समझोता तरुण मंडळाच्या वतीनं दरवर्षी मोठ्या उत्साहात हनुमान चालिसा होत असते. भाविकांचा मिळत असलेला उत्स्फूर्त प्रतिसाद हा उत्साह वाढवणारा आहे.
जाईल. दोन मिनिटासाठी सर्वांनी शांत बसायचं. आज समझोता तरुण मंडळ ट्रस्ट आयोजित हनुमान चालीसा मंगल सेवा भक्ताच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी सादर करण्यात आली. आज या कार्यक्रमाला उपस्थित लोकप्रिय लोकनेते, कोविड योद्धे माननीय आमदार निलेशजी लंके साहेब यांचं मी आपल्या मंडळाच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. आपण टाळ्या वाजवून त्यांना त्या ठिकाणी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा द्यायच्या. त्याचबरोबर समवेत आलेले अभिषेक कळमकरजी, त्याचबरोबर आरणगावचे सरपंच पोपटरावजी यांनी देखील वरती यायचं आहे. मी या ठिकाणी गारुडकर सर यांनी देखील वरती यायचं आहे. मी आपले उद्याचे लोकसभेचे उमेदवार निलेश लंके साहेब यांना विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाला लोकांना शुभेच्छा द्याव्या आणि आपल्याला देखील शुभेच्छा की आपण ही तुतारी घेऊन उद्याच्या काळात निश्चित नगरमधून वाटचाल करताल दिल्लीकडं. एवढंच आपल्याला बोलतो आणि थांबतो. याच्यानंतर आपण बोलावं.
शिवाजीराजे कदम कुठं असेल त्यांनी व्यासपीठाकडे इकडे यावं ही नम्र विनंती करतो.
एम के न्यूजसाठी प्रतिनिधी महेश कांबळे, अहमदनगर.
आपण काही.